नमस्कार शेतकरी बंधूंनो, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मी उभा आहे एकेफळ, तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना.
नमस्कार.
आणि एक शेतकरी मागच्या तीन वर्षापासून माझ्या संपर्कात आहे, परंतु भेट झाली नव्हती आणि आज मी त्यांना भेट द्यायला आलेलो आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी मागच्या तीन वर्षापासून उदासी तंत्र वापरून वापरून आपली छान प्रगती करत आहेत, तर त्यांचं मनोगत घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यांचं पीक पाहायचं आहे. मित्रांनो, त्यांनी अद्रक हे पीक घेतलंय. उदासी तंत्र हळद असो, अद्रक असो किंवा जमिनीच्या आतमध्ये कंद स्वरूपात, शेंगा स्वरूपात जी उत्पादन घेतल्या जातात, त्याच्यावर जे उदासी तंत्र वापरलं जातं त्याच्यात ऊस, अद्रक, हळद यासारखे पिकं आहेत, ते फुटवे देणारे असतात. आणि या पिकाला फुटवे किती पाहिजे आणि ते पीक बनलं कसं पाहिजे याचा अभ्यास ज्यावेळेस शेतकरी करतो तर उदासी तंत्रात त्याला त्या पिकाचं संपूर्ण नियोजन आणि संपूर्ण अभ्यास फक्त एका वर्षात होतो. तर आज आपण अशा शेतकऱ्याला भेटूया की ज्यांनी आपला शेत उदासी तंत्राचा अभ्यास केलेला आहे आणि आज त्यांचं कंद दाखवूया. तर आपण शेतकऱ्यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सुभाष नामदेव नावळे.
सुभाष नामदेव नवले, गाव एकेफळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
नावळे, एक फळ,
सुभाष भाऊ, उदासी तंत्र केव्हापासून वापरता?
तीन चार वर्षापूर्वी.
चार वर्षापासून तुम्ही उदासी तंत्र वापरता आणि आपली भेट झाली नव्हती, माझं या भागात येणं झालं नव्हतं, फोनवर कॉन्टॅक्ट झाले होते.
नाही, फोनवर कॉन्टॅक्ट झाले ते फक्त.
आणि आता आज मी एकवीस ऑगस्टला तुमच्या शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही अद्रक हे पीक घेतलेले आहे. आपण सुभाष भाऊची अद्रक हा एक कंद उपटलेला आहे, पूर्ण एकच कंद आहे. आणि या एका शेंगापासून, जवळ या, जवळून दाखवा, या एका शेंगापासून
ते बारीक आहे. तुम तुमच्या हिशोबानंच दोन ते तीन डोळ्याचंच घेतलेलं.
या हा दोन डोळ्याची ही एक शेंग आहे आणि दोन डोळ्याच्या या एका शेंगापासून हा पूर्ण कंद बनवलेला आहे. मित्रांनो, आपण या कंदाला फुटवे किती आहे ते पाहूया. आणि आम्ही सुभाषरावला सांगितलं की कंद फार मोठा काढू नका, फार छोटाही काढू नका, मध्यम स्वरूपाचा काढा. त्याकरता हा कंद घेतलेला आहे आणि त्याला सुभाषराव फुटवे किती आहे मोजा. दादा तुम्ही मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, हा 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 हा
अठ्ठावीस आणि फुटता वेगळे समजा अठ्ठावीस.
हा हे अजून हे एक चालू आहे, हे एक चालू आहे, म्हणजे हे मोजा ना, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, हे पहा, हा हे हे मराठले, हे मधातले
हा हा एक चालू आहे, हे चालू आहे. तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, इकडून एक चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस,
हा हा हे राहिलं. हा,
पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न,
आणि हे एक राहिलेलं पन्नास, एकावन्न. धरा धरा.
एकावन्न.
आजच्या परिस्थितीत एकावन्न फुटवे मध्यम झाडाचे. सुभाष दादा, तुम्ही मोजलेले आहेत फुटवे मोठ्या झाडाचे किती आहेत?
साठ तर वर येईल नुसते अशा स्टंप साठ आहे.
अच्छा, या म्हणजे पूर्ण वरती आलेले साठ आहेत आणि हे तुम्ही मोजले नाहीत म्हणजे ते अजून दहावीस असतील.
हा, चाळीस साठ पन्नास ते खाल्ले उकरलंच नव्हतं, ते वेगळे
हा हा
मी द्यायला तयार नाही म्हणलं, काढून पाहतो मी अजून आपला.
उदासी तंत्र काय म्हणता की फुटवे फोडा. एका छोट्या शेंगापासून जे फुटवे फुटलेत त्या फुटव्याला प्रत्येक फुटव्याला एक शेंग येत असते आणि त्या शेंगाचा आकार असतो चार ते पाच इंचाचा, सहा इंचाचा. आणि या पद्धतीने जर आपण पन्नास फुटवे घेत आहोत, साठ फुटवे घेत आहोत, आपल्याला हा कंद कमीत कमी दीड किलोचा बन बनवावा लागतो, तेव्हा कुठं आपल्याला पूर्ण एकरी उत्पादन आपलं सव्वा दोनशे ते अडीचशे क्विंटलच्या दरम्यान येतं. तर आज तुमची परिस्थिती त्या दिशेने चालू आहे.
आहे.
हो हो हो
आणि सुभाष भाऊ, तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की कंदाचा आकार कसा वाढवावा. स्काय गोल्ड जेल आणि ब्लू कॉपर दिल्यानंतर कंदाचा आकार वाढत असतो आणि बुरशी जात असते. स्काय गोल्ड जेल आणि भूधन दिल्यानंतर पुन्हा त्याच्या दुप्पट वाढ होते आणि चमक येते.
बरं लागत.
हे सर्व तुम्हाला तंत्र माहीत आहे. तर सुभाष भाऊ, आज ज्या पद्धतीने तुम्ही पिकं घेत आहात, तर उदासी तंत्र करण्या अगोदर आणि आजची काय काय परिस्थिती आहे तुमचं मनोगत शेतकऱ्यांसाठी?
उदासी तंत्र हे असं वाटलं मला बाकीच्या भरता बदल कसा वाटला की बा याच्यात रोग येण्या अगोदर नियोजन आहे.
बरोबर आहे.
प्रत्येक फवारणीत ती फवारणी सध्या आपल्याला रोपटन दिसत नाही, पण ती फवारणी केली तर ते पुढून येत नाही, पुढं पुढं चालून.
हा, पुढून येत नाही म्हणजे नियोजन आहे.
हा, अगोदर नियोजन असल्यामुळे हे ज्याला शेती जमत नाही किंवा औषधी समजत नाही त्याला हे तंत्र वापरायला सोपं, कारण काहीच करायचं नाही यायच्या तंत्रात ज्या देईल फवारण्या त्या घ्यायच्या आणि बाकी काही करायचं तुम्हाला प्रॉब्लेमच येऊ शकत नाही, असं हे तंत्र आहे.
हा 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 सोपा, बरोबर आहे. बरं, दुसरी गोष्ट तंत्रामध्ये दिलेलं आहे फुटवे फोडणं, फळफांद्या फोडणं, पांढऱ्या मुळ्या चांगल्या करणं, त्याच्यानंतर माल भरपूर लावणं, हे सर्व ज्या गोष्टी दिलेल्या आहेत तंत्रामध्ये, या प्रत्येक फवारणीनंतर तुम्हाला त्याचा अनुभव येतो.
हा, चेंजेस आहे, चेंजेस तेव्हाच दिस.
म्हणजे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, असे घटक तुम्हाला सांगितले जातात.
हा हो
तर तुम्ही आनंदी आहात.
हा, खूप आनंद
आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे पीक पाहून आज?
एक नंबर वाटतंय सर हे.
एक नंबर आहे.
हो हो हो.
म्हणजे या पद्धतीची अद्रक तुमच्या गावात पुन्हा भरपूर असेल, परंतु या पद्धतीची आहे का
आहे.
नाही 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 नाही.
नाही? तर मी सुभाष भाऊचं अभिनंदन करतो आणि आज भेट झाली तुमची, मला खूप आनंद झाला. तुम्हा सर्व शेतकऱ्यांना पाहून आनंद झाला.
तुमचे बी आमच्या जमिनीत पाय लागले, आम्हाला खूप आनंद झाला.
आणि सुभाष भाऊ, मी आलो, तुम्हाला आनंद झाला, ही गोष्ट खरी आहे, परंतु मला एक तळमळ असते की मी कधी शेतकऱ्यांना भेटतो, माझ्या शेतकऱ्यांना भेटतो आणि आज योगायोग आला.
बरं बरं.
तर मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमचं उदासी तंत्रात याच प्रकारे भविष्य चांग चांगलं बनो आणि तुमचा विकास घडो आणि एक चांगला यशस्वी शेतकरी म्हणून म्हणून तुमचं नाव लौकिक हो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
आता आपण फुटवे दाखवूया.
हिरवेपणा, फुटवे हे सर्व दिसून पडते पिकामध्ये.
ते पलीकडे आहे. हा.
चालेल, ओके.